नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे दरवर्षी इयत्ता पाचवी व आठवी या वर्गांसाठी स्कॉलरशिप अर्थात शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन केलं जात असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी व आठवी या वर्गासाठी जी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते तिचं स्वरूप कशा प्रकारचं आहे, अर्थात परीक्षा पॅटर्न कसा असतो हे आज आपण पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे ही परीक्षा आयोजित करत असते. सुरुवातीला पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच पाचवीची जी स्कॉलरशिप परीक्षा असते त्या परीक्षेचं स्वरूप कशा प्रकारे आहे ते समजून घेऊया. इयत्ता पाचवीसाठी आपल्याला स्कॉलरशिप परीक्षेसाठी दोन पेपर असतात. पहिला जो पेपर असणार आहे आपला तो आहे भाषा आणि गणित. यामध्ये एकूण पंच्याहत्तर प्रश्न असतात. त्यामध्ये भाषा या विषयाचे आपल्याला पंचवीस प्रश्न असतात, त्यासाठी पन्नास गुण असतात आणि गणित या विषयासाठी पन्नास प्रश्न असतात, त्यासाठी शंभर गुण असतात. असे एकूण पत्रिकेमध्ये पंच्याहत्तर प्रश्न असतात आणि एकशे पन्नास गुण असतात. आणि पेपर सोडवण्यासाठी आपल्याला एक तास तीस मिनिटे म्हणजेच नव्वद मिनिटे वेळ असतो, जवळपास दीड तास. त्यानंतर इयत्ता पाचवीसाठी जो आपला दुसरा पेपर असतो तो आहे तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. तर यामध्ये देखील पहा, जे इंग्रजी विषय असतो आपला तृतीय भाषा, त्यासाठी एकूण आपल्याला पंचवीस प्रश्न विचारले जातात आणि पन्नास गुण असतात. तसेच बुद्धिमत्ता याच विषयावर आपल्याला एकूण पन्नास प्रश्न विचारले जातात, त्यासाठी आपल्याला शंभर गुण असतात. म्हणजे एकूण पंच्याहत्तर प्रश्न विचारले जातात परीक्षेमध्ये आणि गुण असतात एकशे पन्नास. वेळ आहे एक तास तीस मिनिटे म्हणजेच नव्वद मिनिटे अर्थात दीड तास. समजलं असेल की इयत्ता पाचवीसाठी आपल्याला दोन पेपर असतात. पहिला पेपर जो असतो तो असतो मराठी आणि गणित आणि दुसरा जो पेपर असतो तो इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला एकूण पंच्याहत्तर प्रश्न असतात एकशे पन्नास गुणासाठी, म्हणजे एक प्रश्न हा दोन गुणासाठी असतो. जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांची काठिण्य पातळी कशी असते पहा. सोप्या स्वरूपाचे प्रश्न असतात आपल्याला तीस टक्के, त्यानंतर मध्यम स्वरूपाचे प्रश्न असतात आपल्याला चाळीस टक्के आणि कठीण स्वरूपाचे प्रश्न असतात आपल्याला तीस टक्के. अशा प्रकारे एकंदरीत प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्नांचं स्वरूप असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला इयत्ता पाचवीसाठी जी स्कॉलरशिप परीक्षा आयोजित केली जाते त्या परीक्षेचं नक्की स्वरूप कसं आहे, परीक्षेमध्ये आपल्याला किती विषय असतात, कोणते पेपर असतात, त्या पेपरमध्ये कोणत्या विषयांचा समावेश असतो, तसेच किती प्रश्न आणि त्यासाठी किती गुण असतात आणि वेळ किती असतो हे थोडक्यात समजलं असेल. प्रकारे जे आठवी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा आयोजित केली जाते त्या परीक्षेचं आता आपण स्वरूप कसं असतं ते समजून घेऊया. पहा, इयत्ता आठवीसाठी पहिला पेपर जो असतो त्यामध्ये भाषा आणि गणित हे दोन विषय असतात. भाषा म्हणजेच मराठी या विषयासाठी आपल्याला एकूण पंचवीस प्रश्न विचारले जातात, त्यासाठी असतात पन्नास गुण आणि गणित या विषयावर आपल्याला परीक्षेमध्ये एकूण पन्नास प्रश्न विचारले जातात, त्यासाठी असतात शंभर गुण. म्हणजे एकूण प्रश्नपत्रिका असते पंच्याहत्तर प्रश्नांची, त्यामध्ये असतात एकशे पन्नास गुण आणि वेळ असतो आपल्याला एक तास तीस मिनिटे म्हणजेच नव्वद मिनिटे अर्थात दीड तास.
त्यानंतर इयत्ता आठवी स्कॉलरशिप परीक्षेसाठी जो दुसरा पेपर असणार आहे आपला, तो असणार आहे तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी, हे दोन विषय असतात त्यामध्ये. तर इंग्रजीसाठी आपल्याला एकूण पंचवीस प्रश्न विचारले जातात पन्नास गुणासाठी आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर आपल्याला एकूण पन्नास प्रश्न विचारले जातात शंभर गुणासाठी. या ठिकाणी देखील प्रश्नपत्रिका असते, पंच्याहत्तर प्रश्न असतात आणि एकशे पन्नास गुण असतात. म्हणजे परीक्षेसाठी आपल्याला लिहिण्यासाठी वेळ दिलेला असतो एक तास तीस मिनिटे, अर्थात नव्वद मिनिटे किंवा दीड तास. तर पहा, आता परीक्षेमध्ये साधारणपणे आपल्याला प्रश्नांची काठिण्य पातळी कशी असते ते समजून घेणं गरजेचं आहे. तर सोप्या स्वरूपाचे प्रश्न असतात तीस टक्के आठवीसाठी, त्यानंतर मध्यम स्वरूपाचे प्रश्न असतात चाळीस टक्के आणि कठीण स्वरूपाचे जे प्रश्न येतात परीक्षे परीक्षेमध्ये ते असतात तीस टक्के. त्याचबरोबर एक महत्त्वाची सूचना देखील या ठिकाणी दिलेली आहे पहा की पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच आठवीची जी स्कॉलरशिप परीक्षा आहे त्यासाठी प्रत्येक पेपरमध्ये आपल्याला कमाल वीस टक्के प्रश्न असे विचारले जातात की त्या बाबतीत आपल्याला उत्तराच्या चार पर्यायापैकी दोन पर्याय अचूक असतील, ते दोन्ही पर्याय आपल्याला नोंदवणे बंधनकारक असतं. पण आपल्याला माहीत आहे इयत्ता पाचवीची जर आपण स्कॉलरशिप परीक्षेचा पॅटर्न किंवा उत्तरपत्रिका पाहिले तर चार पर्याय दिलेले असतात, त्यापैकी उत्तर एक बरोबर असतं, ते एक निवडायचं असतं. पण आठवीच्या परीक्षेमध्ये कमीत कमी वीस टक्के प्रश्न असे येतात की त्यांचे उत्तर हे दोन असतात, म्हणजे दोन पर्याय बरोबर असतात, तर ते दोन्ही पर्याय निवडणं आपल्याला बंधनकारक असतं. आपण केवळ एकच जर पर्याय निवडला तर आपल्याला त्या ठिकाणी मार्क मिळणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला समजलं असेल की इयत्ता आठवी जी स्कॉलरशिप परीक्षा आहे त्यासाठी कोणते विषय असणार आहेत, त्या विषयामध्ये एकूण किती प्रश्न असतात, त्या प्रश्नांसाठी किती गुण आहे आणि परीक्षेचा पेपर लिहिण्यासाठी आपल्याला किती वेळ असतो. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी जी स्कॉलरशिप परीक्षा आयोजित केली जाते त्याचा परीक्षेचं स्वरूप किंवा एक्झाम पॅटर्न कसा असतो याविषयीची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. नंतरचे जे पुढील व्हिडिओ आपण बनवणार आहोत किंवा आपल्यासमोर जे व्हिडिओ येणार आहेत त्यामध्ये आपण नक्की प्रश्नपत्रिका कशा प्रकारे असते, त्याचबरोबर उत्तरपत्रिका कशी असणार आहे याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.